महाराष्ट्रातल्या आमच्या मंत्र्यांना अजून मराठी भाषा, संस्कृती, संस्कार, अस्मिता याच्याविषयी धडे द्यायची गरज आहे. आणि केंद्र सरकारने जेव्हा अभिजित भाषेसंदर्भातली घोषणा केली प्रधानमंत्र्यांनी, त्यानंतर जो आदेश निघाल्याशिवाय ते घोषणा करू शकत नाही. महाराष्ट्र सरकारने तात्काळ केंद्राशी संवाद साधून या संदर्भातला आदेश ताब्यात घ्यायला पाहिजे होता. पण राज्यातल्या संबंधित मंत्र्यांना मराठी भाषेच्या संवर्धनापेक्षा इतर काही महत्त्वाची कामं हातामध्ये असतील, त्याच्यावर त्यांच्याकडनं हा घोळ झाला असेल.
राऊत, NCP दोन्ही गटांमध्ये सध्या बातम्यांची खूप चर्चा आहे. NCP Sharad Pawar गटाचे आमदार फोडले जाण्याची शक्यता व्यक्त केली जाते आणि सुनील तटकरेंचं एक विधान सध्या चर्चेचा विषय आहे. त्यांनी खंडन केलेलं आहे, बाप आणि लेकीला सोडा, आमच्या बरोबर या. स्वतः तटकरेंनी त्याचं मी असं कधीच म्हणालो नाही असं ते म्हणतात, पण ही चर्चा जी आहे.
बघा, हे जे अजित पवारांपासून तटकरेपर्यंत आणि प्रफुल्ल पटेल यांच्यापर्यंत या सगळ्यांना आज जे काही मिळालंय हे Sharad Pawar साहेबांमुळे मिळालं. त्यांची जी किंमत आज बाजारात आहे ती शरद पवारांनी निर्माण केली. जसं आमच्याकडे Eknath Shinde त्यांच्याबरोबर जे चाळीस चोर गेले त्या चोरांची किंमत जी आहे ही शिवसेना माननीय बाळासाहेब ठाकरे, Uddhav Thackeray यांच्यामुळे आहे. पण ज्या प्रकारची भाषा ही खरी असेल की बाप लेकीला सोडा आणि आमच्याकडे या, ही भाषा म्हणजे अमानुष आहे, क्रूर आणि निर्घृण आहे. संतोष देशमुखचा खून जेवढा निर्घृण आहे तेवढीची भाषा निर्घृण आहे. ज्या पितृतुल्य नेत्यानं तुम्हाला या स्तरावर नेलं, तुम्ही बाप आणि लेकीला सोडा या भाषेपर्यंत येता का? तर तुम्हाला केंद्रामध्ये एक मंत्रिपद मिळवायचं आहे आणि अमित शहाला खुश करायचं आहे, मोगॅम्बो को खुश करना है आपको. हा, म्हणून पवार. आणि मला आश्चर्य वाटतंय पुन्हा या कठीण परिस्थितीत पवार साहेबांनी आठ खासदार निवडून आणले, त्या त्या परिस्थितीत कष्ट करून ते जर सोडून जात असतील त्यातले काही लोक, तर मला असं वाटतं ते रावणाचे वंशज आहेत. जर कोणी सोडून जात असेल उद्धव ठाकरेंना किंवा शरद पवारांना, कारण फार मोठ्या कष्टाने निवडून आणलेले आहेत, पक्ष गेला, चिन्ह गेलं, वणवण फिरले Uddhav Thackeray साहेब आणि Sharad Pawar साहेब, आणि तरीही परत हे फोडतायत आणि तुम्ही फुटताय, हे कंस आणि रावणाचे वंशजच असतील, निर्गुण आणि अमानुष असतील, त्याशिवाय हे सोडू शकणार नाही. लक्षात घ्या.
राऊत साहेब, विधानसभा निवडणुकीत आर एस एसने जी व्यूहरचना आखली किंवा भाजपच्या विजयात जो सहभाग नोंदवला, Sharad Pawar यांनी काल बैठकीत आर एस एसचं कौतुक केलं आहे आणि इंडिया किंवा महाविकास आघाडी संदर्भातही त्यांनी म्हटले की लोकसभा निवडणुकीच्या विजयाच्या धुंदीत होते आणि विधानसभा निवडणुका या हाताचा मळ असल्यासारखं वागले गेले किंवा त्या आविर्भावात आहे.
बघा, माननीय पवार साहेबांशी आमची या संदर्भात चर्चा झालेली आहे वारंवार. ई व्ही एम हा एक विषय आहेच, पण आर एस एसच्या कार्यकर्त्यांनी, संघ परिवाराच्या लोकांनी बूथ मॅनेजमेंट ज्या पद्धतीनं राबवली ते कौतुकास्पद होतं, हे हे मान्य केलं पाहिजे. प्रत्येक बूथवरती किती मतं वाढवायची आणि कशा पद्धतीनं वाढवायची, कशा पद्धतीनं वाढवायची, कशीही, मग यंत्रणा विकत घेणं, यंत्रणेवर दबाव आणणं, प्रत्येक बूथनुसार त्यांनी काम केलं, त्याचा त्यांना फायदा झाला. गैरप्रकार नक्कीच बूथवर, प्रत्येक बूथवर झालेले आहेत, हेही आम्ही समोर आणले. त्या तसं नसतं तर प्रत्यक्ष झालेलं मतदान आणि मोजलेलं मतदानात जो फरक दिसतोय तो दिसला नसता. म्हणजे बूथ यंत्रणा ताब्यात घेऊन मतं टाकण्यात आली आहेत तिथे, त्याचा हिशोब लागत नाही. हे जर आर एस एसने केला असेल तर त्याचं कौतुक मी करणार नाही.
पण लोकसभा निवडणुकीत विजयानंतर गाफील राहिलो हे पटतं का, किंवा हातचा मळ असल्यासारखं?
मला मी गा नाही नाही ठीक आहे, विजयाची आम्हाला खात्री होती, पण गाफील कोणीच नव्हतं. विजयाची खात्री होती, पण ज्याला निवडणुका लढायच्या आहेत आणि जिंकायच्या आहेत त्या प्रत्येक उमेदवारांना आपली यंत्रणा ताकदीनं राबवली. राष्ट्रवादी Congress पार्टीच्या लोकांनी राबवली. मी स्वतः पाहिलेलं आहे. बारामती मतदारसंघात युगेंद्र पवार का गाफील होते का? नाही ना, खूप कष्ट करत होते. पवार साहेब कष्ट करत होते, सुप्रियाताई सुळे कष्ट करत होत्या. मी अनेक उदाहरणं देईन तुम्हाला, जी N C P Sharad Pawar साहेबांचे असतील किंवा शिवसेनेचे असतील किंवा Congress चे असतील, जीवापाड मेहनत केली आहे लोकांनी, पण प्रत्येक बूथवर घोटाळे झालेले आहेत. आर एस एसचं बूथ मॅनेजमेंट हे घोटाळ्याचं बूथ मॅनेजमेंट होतं, लक्षात घ्या. भाजपचं बूथ मॅनेजमेंट हे दबावाचं बूथ मॅनेजमेंट होतं आणि त्याच्यामुळे आम्ही हरलो. मी म्हणतो ना, मग त्या त्याशिवाय झालेलं मतदान बूथवरचं आणि मोजलेलं मतदान हा फरक जो सारखा समोर येतोय त्याच्यावरती कोणी काय बोलतंय का? त्याच्यावर बोला.
तर सर, एक बातमी आज सामनामध्ये होती, म्हणजे काळ्या लॅम्बोर्गिनीच्या संदर्भात चर्चा काल दिवसभर मंत्रालयात होती. ही लॅम्बोर्गिनी अचानक आली, कोणतेही प्रवेश हे नसताना तिला आतमध्ये सोडण्यात आलं. एक नंबरचं त्याच्यावर हे होतं, रजिस्ट्रेशन ईडीच्या नावाने होतं. काय काय लॅम्बोर्गिनीवरचं गूढ नेमकं काय?
ते गूढ आहे, धूमकेतूप्रमाणे ती उगवली आणि निघून गेली.
तुम्ही त्याचा शोध घेतला पाहिजे, नाहीतर आम्ही शोधण्याच्या प्रयत्नामध्ये आहोत. आमच्या हातामध्ये काही गोष्टी लागलेल्या आहेत, एवढंच सांगेन.
राऊत साहेब, आणखी एक विषय आहे. Ajit Pawar यांनी काल केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यासंदर्भात राज्यात दबाव वाढतो आहे असं म्हटलं जाते की अमित शहांनी या प्रकरणाची माहिती घेतली, पण अजूनही धनंजय मुंडे यांना अभय दिलं जातं.
या महाराष्ट्रामध्ये सध्या सगळ्यात माफियांना अभय आहे, सगळ्यात माफियांना राजकीय आशीर्वाद आहे आणि जे पक्ष सरकारमध्ये आणि सत्तेमध्ये आहेत त्यातले अनेक मंत्री ते थेट माफियांशी संबंधित, खंडणीखोरांशी संबंधित आहेत. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यासाठी सर्व स्तरावर दबाव आहे, आक्रोश आहे. अजित पवारांची हिंमत नाही आणि Devendra Fadnavis यांची हिंमत नाही, कारण ही संतोष देशमुख यांचा खून, सोमवंशी सूर्यवंशी याचा खून हे फार मोठं षडयंत्र आणि कारस्थान होतं. त्याच्यामध्ये नक्की काय आहे हे सांगण्यापेक्षा आपली मतबँक सांभाळण्यासाठी जातीय जातीची मतबँक, वोट बँक सांभाळण्यासाठी खऱ्या खुन्यांना वाचवण्याचा प्रयत्न सुरू आहे, तो निषेधार्ह आहे. धनंजय मुंडे यांच्या लोकांनी ज्यांचे खून केले ते त्यांच्या समाजाचे आहेत, समजलं का? नव्वद टक्के खून हे बीड भागातले, बीड किंवा केज या भागातले, परळीतले, हे त्यांच्या समाजाचे आहेत. या जात आणू नका. अपराधी अपराधी असतो, अपराध्याला खून जात आणि धर्म नसतो. चला, thank you.
Suryavanshi यांच्या कुटुंबियांनी सरकारने दिलेली मदत नाकारली.
तुम्ही खून करायचे आणि खुनाची किंमत मोजायची, हा काय प्रकार? तुम्ही त्यांचा खून हा पोलीस कस्टडीत झाला, हा कोठडीतला खून आहे आणि तुम्ही ज्यांनी खून केले त्यांचं समर्थन विधानसभेत करता आणि त्या पापाचं प्रायश्चित म्हणून दहा लाख रुपये देता, याचा धिक्कार व्हायला पाहिजे. Thank you.